चला, आज आपल्या मेंदूतल्या एका भन्नाट रसायनाबद्दल बोलूया, डोपामाइन. हेच ते रसायन आहे जे आपल्याला सकाळी उठायला, काम करायला आणि ध्येयाच्या मागे धावायला मदत करतं. पण यामागे एक मोठं कोडं लपलेलं आहे.
आणि हे कोडं असं आहे की आपण जितका जास्त आनंदाचा पाठलाग करतो, तितकंच आपल्याला समाधान कमी का मिळतं? सतत सुखद अनुभवांच्या मागे लागूनही आपली इच्छा कमी होण्याऐवजी वाढतच का जाते?
याचं मुख्य कारण म्हणजे डोपामाइनबद्दलचा आपला एक मोठा गैरसमज. आपल्याला वाटतं की डोपामाइन म्हणजे आनंदाचा एक हिट किंवा झटका आहे, पण खरं तर तसं नाहीये. आपल्या मेंदूत डोपामाइनची एक ठराविक सामान्य पातळी असते, ज्याला आपण बेसलाईन म्हणूया. आणि प्रत्येक आनंदाच्या शिखरानंतर ही पातळी खाली येते, अगदी बेसलाईनच्याही खाली.
तर मग चला, डोपामाइनच्या या सुखदुःखाच्या खेळाला किंवा सीसॉला नीट समजून घेऊया. त्याची खरी कार्यपद्धती काय आहे ते पाहूया.
ही जी बेसलाईन किंवा आधार पातळी आहे ना, तीच आपल्या रोजच्या मूड, एनर्जी आणि प्रेरणेचा पाया आहे. ही आपल्या मेंदूत सतत कमी जास्त प्रमाणात फिरत असते.
प्रसिद्ध न्यूरोसायंटिस्ट अँड्र्यू ह्युबरमॅन यांनी हे अगदी सोप्या शब्दात सांगितलं आहे. ते म्हणतात, जेव्हा आपण एखादी खूपच आकर्षक किंवा रोमांचक गोष्ट अनुभवतो, तेव्हा त्यानंतर आपल्या डोपामाइनची आधार पातळी खाली येते. हेच ते सुखदुःखाचं संतुलन आहे.
समजा आपली ही सामान्य आधार पातळी 100% आहे, म्हणजे सगळं काही शांत आणि संतुलित आहे.
आता विचार करा की आपण काहीतरी खूप छान खाल्लं किंवा एखादी आवडती गोष्ट केली. यामुळे काय होतं? डोपामाइनची पातळी एकदम 250%पर्यंत वाढते. जणू काही सीसॉची एक बाजू उंच आकाशात गेली आहे.
पण नियम साधा आहे, जे वर जातं ते खाली येतच. आणि खरी गंमत इथेच आहे. आनंदाचा क्षण संपताच डोपामाइनची पातळी वेगाने खाली येते. नुसती 100%वर नाही, तर थेट 50%पेक्षाही कमी. आणि यामुळेच आपल्याला नंतर थकवा, कंटाळा आणि निरुत्साह जाणवतो.
आता बघूया की आपल्या आजच्या आधुनिक सवयी या डोपामाइनच्या नैसर्गिक प्रणालीला कसं बिघडवतात आणि नकळतपणे आपली बेसलाईन कशी कमी करतात.
वेगवेगळ्या गोष्टींनी डोपामाइन किती वाढतं हे बघा. चॉकलेटमुळे 1.5 पट, निकोटीनमुळे 2.5 पट आणि काही उत्तेजकांमुळे तर तब्बल 10 पट. पण हे लक्षात ठेवायला हवं की जेवढी मोठी उडी तेवढाच मोठा खड्डा.
पण आजच्या काळात खरी समस्या फक्त एका गोष्टीमुळे मिळणाऱ्या मोठ्या आनंदाची नाहीये. खरी समस्या आहे डोपामीन स्टॅकिंगची. म्हणजे काय, तर एकाच वेळी अनेक डोपामीन वाढवणाऱ्या गोष्टी एकत्र करण्याची सवय.
उदाहरणार्थ विचार करा, व्यायाम करायला जाताना एनर्जी ड्रिंक पिणे, सोबत कानात आवडतं संगीत ऐकणे आणि प्रत्येक सेटच्या मध्ये मोबाईलवर सोशल मीडिया स्क्रोल करणे. या सगळ्या गोष्टी एकत्र केल्या की डोपामाइनचा एक प्रचंड मोठा पण कृत्रिम डोंगर तयार होतो. आणि याचा परिणाम त्यानंतर येणारा प्रचंड थकवा आणि हळूहळू कोणत्याही एका गोष्टीतून आनंद मिळेनासा होणं.
पण घाबरू नका. चांगली बातमी ही आहे की जर आपण ही प्रणाली नीट समजून घेतली तर आपण यावर नियंत्रण मिळवू शकतो. आपण दीर्घकाळ टिकणारी खरी प्रेरणा निर्माण करू शकतो. चला तर मग बघूया कसं ते.
यासाठी तीन सोप्या पण प्रभावी पायऱ्या आहेत. पहिली, मधूनमधून बक्षिसं देणं. दुसरी, फक्त निकालाला नाही तर प्रयत्नांनाच बक्षीस मानायला शिकणं. आणि तिसरी, डोपामाइन वाढवण्याचे निरोगी मार्ग वापरणं.
तर पहिलं धोरण आहे की प्रत्येक छोट्या मोठ्या यशासाठी स्वतःला बक्षीस देणं टाळा. याचं उत्तम उदाहरण म्हणजे कॅसिनो. तिथे प्रत्येक वेळी जिंकत नाही, म्हणूनच खेळण्याची उत्सुकता टिकून राहते. तसंच अनपेक्षित आणि मधूनमधून मिळणारी बक्षिसं आपली प्रेरणा जास्त काळ टिकवतात.
आता दुसऱ्या धोरणाकडे येऊया, जे खूप महत्वाचं आहे. आपलं बक्षीस बाहेरच्या गोष्टींमध्ये शोधण्याऐवजी ते आपल्या प्रयत्नांमध्ये शोधा. म्हणजे काम पूर्ण झाल्यावर मला काहीतरी मिळेल या विचाराऐवजी हे काम करताना जे आव्हान आहे त्यातच मला समाधान मिळतंय ही भावना निर्माण करा. यामुळे डोपामाइन थेट त्या कष्टाच्या प्रक्रियेशी जोडलं जाईल.
आणि आता तिसरं धोरण, जे कदाचित थोडं विचित्र वाटेल, पण संशोधनातून हे सिद्ध झालंय. थंड पाण्याच्या संपर्कात आल्याने, म्हणजे थंड पाण्याने अंघोळ केल्याने डोपामाइनची पातळी तब्बल 250% वाढते. आणि सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे ही वाढ कोणतीही मोठी घसरण न होता बराच काळ टिकून राहते.
तर मग या सगळ्या चर्चेचा सार काय? महत्वाचा प्रश्न हाच आहे की आपण आपलं बक्षीस किंवा समाधान यशाच्या अंतिम टप्प्यात शोधण्याऐवजी त्या यशापर्यंतच्या प्रवासात, त्या प्रत्येक प्रयत्नात कसं शोधू शकतो? विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का?